नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण हे बघा कुंडीतच मी आळूचे पानं लावलेले होते. माझ्याकडे टप होता फुटलेला आणि टपात बाल्कनीतली आळूची पानं लावलेली आहेत. आणि बघा अशा पद्धतीने इथे आळूचे पानं खूप छान असे हिरवे असे फुटलेले आहेत. तर आज आपण आळूच्या पानांची रेसिपी करणार आहोत. तुमच्या आळूचे पानं लक्षात आल्यावर तुमची लक्षातच आलं असेल की आज काय करणार आहात. तर हे आळूचे पानं असे छान लावलेले होते आणि हे जे पानं आहे हे वेगळे चॉकलेटी दांडीचे पानं आहेत आणि याच्याने ना आपल्या जो आपण जेव्हा आळूचे पानं खातो तेव्हा त्या आपल्या घशाला त्रास होत नाही किंवा घशाला खवखव होत नाही. तर असे हे पानं आहेत, अगदी छान आहेत, अगदी कवळे कवळे मस्त पानं आहेत. तर मी जर हे आठ दिवसात दहा पंधरा दिवसात जर असे काढले तर माझे पंधरा दिवसात असे एवढे पानं निघतात तर माझ्यापुरती. तर आपण इथे आता मी पानं घेतलेले आहे आणि स्वच्छ नळाखाली धुवून घेणार आहोत. छान असे हे ता चाळणीमध्ये आपण हे पानं छान असे धुवून घेतलेले आहेत आणि कवळे पानं आहेत. तर आता आपण त्याचे जे शीर आहे ते असं काढून टाकणार आहोत. हे सगळ्या पानांचं असं शीर अगदी छान अशा पद्धतीने याला शिरा असं म्हणतात. तर त्या सगळ्या पानांचं आपण अशा पद्धतीने पूर्ण शीर काढून टाकलेलं आहे. आणि म्हणजे आणि इथे बघा अशा निघा एखाद्याचं राहिलेलं होतं तर हे बघा अशा पद्धतीने आपण इथे आता एकावर एक ठेवून आणि आपण ते छान असं त्याचं चिरून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने राऊंड करून घेतलेला आहेत आणि राऊंड करून घेतल्यानंतर असे बारीक बारीक आपण त्याला बारीक बारीक पद्धतीने असे बारीक चिरून घेणार आहोत. तर मी हे सगळे असे चिरून आणि माझे पानं कवळे होते त्याच्यामुळे खूप छान आणि घरी लावलेले पानं आहेत ते खूप छान आहे, चांगल्या पाण्यात हे झालेले असतात, मी टपातच लावलेले आहेत. तर आणि <clears throat> एक सांगते तुम्हाला मी मी हे टपात जे पानं लावलेले आहेत तर त्याला आपला चहापत्ती वगैरे असं टाकत राहते. तर इथे आपण इथे दोन चमचे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे तांदूळाचं पीठ नसेल तर ज्वारीचं घ्या, ज्वारीचं नसेल तर नुसते डाळीच्या पिठाचे तरी केले तरी चालेल. पण मग इथे मी दोन दोन चमचे तांदूळाचं घेतलं आहे, छोटा चमचा तांदूळाचा घेतला आहे आणि हा जो आहे दुसरा डाळीचा, डाळीचे दोन ते तीन चमचे हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे याच्यातलं कोणतं म्हणजे ज्वारीचं नसेल, तांदूळाचं पीठ नसेल तर तुम्ही नुसते डाळीचं पीठ घेतलं तरी चालेल. आणि थोडीशी कोथिंबीर, तो थोडीशी बारीक कोथिंबीर धुवून चिरून टाकलेली आहे आपण त्याच्यामध्ये.
त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे किंवा तुम्ही लसूण ठेसूनही टाकला तरी छान आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात आपण जिरं टाकलेलं आहे. तर जिरं पूड टाकली तरी चालेल, पण मग मला अख्खं जिरं खूप आवडतं. कोणत्याही याच्यात मी अख्खं जिरं टाकत असते, त्याच्यामुळे अख्खं जिरं टाकलेलं आहे. आणि आता आपण थोडंसं हिंग टाकणार आहोत. हिंगाने छान असं पचन व्यवस्थित होतं. तर महत्त्वाची टीप हिंग टाकल्याने. आणि थोडीशी मिरची होती, तर आपण ही इथे हिरवी मिरची, जाड मिरची होती माझ्याकडे आणि मला कमी तिखट लागतं, त्याच्यामुळे ही थोडीशी जाड मिरची घेतलेली आहे. आणि ती मिरची मिक्सरमधून काढून घेतलेली होती आणि तिच्यात थोडंसं कढीपत्त्याचे एक दोन पानं टाकलेले होते मिरची दळताना, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. त्याच्यानंतर मी दोन तीन चिंचा भिजत टाकलेल्या होत्या आणि चिंचेचा आपल्याला इथे, तर तुमच्याकडे चिंचा नसतील तर तुम्ही लिंबू टाकू शकतात आणि लिंबूही नाही टाकला नसला तरी चालतं. तर माझ्याकडे होतं म्हणून मी थोडंसं चिंचेचा गर टाकला आहे, थोडंसं आंबटपणा यावा म्हणून मी तो चिंचेचं थोडंसं हे टाकलेलं आहे. आणि हे असं आपण सगळं घेतलेलं आहे. आणि आहे इथे थोडंसं आता थोडं वाटलं मला तिखट कमी वाटलं, कारण मी जाड मिरची इथे हळद टाकलेली आहे, तर इथे कमी वाटलं तर मी मी थोडीशी काश्मीरी मिरची टाकली आहे. तुमच्याकडे जो मसाला असेल तो टाकला तरी चालेल. आणि इथे धने पावडर टाकलेली आहे थोडीशी, एक चमचा अशी धने पावडर टाकलेली आहे. आणि आता आपल्याला हे सगळं असं मळून घ्यायचं आहे. आपण जे पाणी आहे तेवढ्यात आधी मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं वाटलं तर तेल टाकायचं आहे, मोहन म्हणून तेल टाकायचं आहे. तर त्या पाण्यातच पहिल्यांदा मळाय, आपले जे पानं ओले होते त्या ओल्या पाण्यातच आपण ते मळून घेणार आहोत. वाटलंच तर थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि मीठ राहून गेलेलं होतं आणि मीठ टाकलेलं आहे आता आपण. आणि छान असा हा ग गोळा तयार करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने गोळा तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने पानं अगदी छान आणि कुरकुरीत आणि लागतात. तर अशा पद्धतीने आपण बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, मी कशात लावणार आहे, कसे लावणार आहे ते सुद्धा तुम्हाला हे बघा, थोडंसं पाण्याचा शिंतडा दिला आणि गोळा तयार झालेला आहे. पाणी वापरलेलं नाही आहे आपण, कारण तर याच्यात अजून थोडं पीठ बसलं असतं, पण मी कमीच पीठ वापरलेलं आहे. तुम्हाला वाटलं असतं तर याच्यात थोडंसं. तर आता इथे मी माझ्याकडे केकचं हे भांडं आहे, तर त्याच्यात मी ह्या बटर पेपर ठेवून घेतलेला आहे. तुमच्याकडे काही ब हे भांडं नसेल तर तुम्ही सरळ ताट घ्या, छोटं ताट घ्या, त्याला तेल लावून घ्या आणि तेल लावल्यावर तर माझ्याकडे ऑलरेडी असल्यामुळे मी हा बटर पेपर ठेवला आहे. हे भांडं जे आहे ते माझ्याकडे होतं म्हणून मी त्याचा वापर, आणि थोडं हाताला पाणी लावून आणि असं ह्या एकसारखं असं आपण याच्यात पसरून घेतलेलं आहे. तर तुम्ही असं ताटामध्ये खाली थोडंसं तेल लावून ठेवलं टाकलं तरी चालेल. तर बघा, अशा पद्धतीने आपण ह्या आळूच्या वड्यांचं जे आहे असं थापून घेतलेलं आहे. छान असं हे थापलं गेलेलं आहे.
अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी पटकन होणाऱ्या ह्या आहेत आणि खूप छान. तर त्याच्यानंतर आपण एक कढई घेतलेली आहे. आता बघा इथे पाण्याची एक कढई घेतली, ती गॅसवर ठेवली आणि गॅसवर ठेवायची. त्याच्या मध्यभागी एक वाटी घेतलेली. तर तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये जरी खूप सुंदर होतात. तर असं इथे खाली कढई घेतली, त्या कढईमध्ये वाटी ठेवली आणि आपण अंधान नेसतो, म्हणजे अंधान म्हणजे गरम पाणी होस्तोपर्यंत आपण ते गरम झालं की त्याच्यावर आपण ते ठेवलेलं आहे आणि वरती ताट ठेवलेलं आहे. आणि छान अशा वा दहा ते पंधरा मिनटं अशा वाफू देणार आहेत. छान अशा आहे बघा अशा पद्धतीने. आणि इथे चाकू लावून पाहिलेला आहे, चाकूने आपल्या ह्या वड्या अगदी छान झालेल्या आहेत, म्हणजे ती आपलं शिजून गेले. आणि त्याच्यात असं या पद्धतीने त्याच्यावरून आपल्याला तीळ टाकून घ्यायची होती. माझ्याकडनं तुम्हाला सांगायचं विसरलं आहे की वरतून तीळ टाकू शकतात तुम्ही याच्यावरून. जेव्हा आपण वड्या लावतो तेव्हा तीळसुद्धा आपण याच्यात टाकू शकतो छान. आणि हे बघा अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने आपण इथे वड्या पाडून घेत आहोत. अशा ह्या गरम वड्या करून घेणार आहोत. आणि हे बघा माझ्याकडनं ही तीळ राहून गेलेली होती आणि आता ही तीळ मी थोडी हातानेच दाबून घेणार आहे. जेव्हा आपण वड्या लावतो तेव्हा ही तीळ टाकली असती तर अगदी छान आली असती. तर माझ्याकडनं टाकायची विसरून गेलेली होती आणि मी आम्ही ताटामध्ये हे उलटं करून पाल टाकलं आणि हे छान अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहे, आळूच्या वड्या. अशा पद्धतीने आपल्या ह्या अळूच्या वड्या तयार झाल्या आहे. बघा किती छान आल्या आणि अगदी छान लागतील. आणि आपल्याला जर वाटलं तर तुम्ही जास्त तेलात पण तळू शकतात, पण मी हे नुसतं थोड्या कमी तेलामध्ये तळून घेणार आहे. तेलाचा वापर कमी करणार आहे आणि अशा ह्या कमी तेलामध्ये आपण ह्या छान अशा ह्या वा अळूच्या वड्या कुरकुरीत अशा ह्या तळून घेणार आहोत. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली जरूर कमेंट्समध्ये सांगा. अळूच्या वड्यांची अगदी छान पद्धत आहे, अगदी सोप्या पद्धतीने आणि कुरकुरीत अशा छान अशा होतात ह्या अळूची पानं. तर तुम्हाला माझ्या जर अळूच्या वड्या आवडल्या असतील तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना माझा व्हिडिओ शेअर शेअर करा. आणि असे नवनवीन व्हिडिओ मी नेहमी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते. आणि छान अशा ह्या कुरकुरीत अळूच्या वड्या बघा किती सुंदर आलेल्या आहेत आणि छान अशा खायला अगदी टेस्टी लागतात आणि अगदी सोपी पद्धत आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.